मालेगाव बॉम्बस्फोटमधील प्रकरणात काल NIA कोर्टाने निर्णय दिला आणि त्यामध्ये जे सर्व आरोपी ज्यामध्ये होते त्यांना निर्दोष त्यांची मुक्तता केलेली आहे. खरं तर आपण पाहतोय सकाळपासूनच माध्यमांमध्ये विविध प्रतिक्रिया यायला लागलेत. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये अभिनव भारतचे अध्यक्ष मिलिंदराव जोशी यांचं नाव प्रामुख्याने समोर येते. नेमकं काय प्रकरण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं तर आपण पाहतोय काल सर्व जे आरोपी होते ज्यांच्यावर आरोप लागला होता या संपूर्ण केसमध्ये त्यांची कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. एकंदरीत तुमची भावना काय या प्रकरणी, काय तुमची प्रतिक्रिया?
बघा, 2008 मध्ये दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या आदले दिवशी ATS महाराष्ट्राने आमची धरपकड केली होती. त्यामुळे 2008ची दिवाळी आमची चुकली. परिवाराबरोबर आम्ही नाही करू शकलो. आम्हाला कस्टडीमध्ये घेतलं होतं आणि इंटरोगेशन चालू होतं. त्यामुळे काल जेव्हा निकाल लागला तेव्हा कालचा आमचा दिवस दिवाळीसारखा होता, आनंद झालेला होता. त्यामुळे 2008ची राहिलेली जी दिवाळी होती ती काल आम्ही साजरी केली असं आम्ही समजतो.
आपण पाहतोय या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही साक्षीदार आहात, तुम्हाला चौकशीसाठी वारंवार बोलवलं जात होतं. नेमकं काय त्यामध्ये तुमच्याकडून त्यांनी काढून घेतलं, नेमकी काय कशा प्रकारची चौकशी केली जात होती? असं देखील समजतंय की तुमच्या काही लोकांना असेल, तुम्हाला असेल, त्यामध्ये टॉर्चर केलं जात होतं, काही लोकांची नावं तुमच्याकडनं जाणून बुजून काढून घेतली जात होती. नेमकं काय प्रकरण आहे?
बघा, पहिला आठवडा जो होता इंटरोगेशनचा तो मेनली त्यांनी असा फोकस केलेला होता की माझे संबंध पुरोहितांशी काय आहेत, साध्वीशी काय आहेत. मी हे स्पष्ट सांगतो की साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना मी आज तयागत कधी भेटलेलो नाही आहे. त्यांना बघितलंय ते केवळ टीव्हीवरच बघितलंय. त्यामुळे जेव्हा अशी उत्तरं दिली जायची की नाही मी त्यांना नाही ओळखत, तेव्हा हळूहळू हळूहळू धात दपशा वाढत गेला. त्यांना असं वाटायचं प्रोबेबली की मी खोटं बोलतोय म्हणून, पण खरंच काही संबंध नसायचा. कर्नल पुरोहितांशी डेफिनेटली संबंध होते, पहिल्यापासून होते. ते आर्मीत जेव्हा जॉईन झाले, रुजू झाले तेव्हापासून ते संबंध आहेत. त्यामुळे त्यांच्याविषयी त्यांनी चौकशी सुरू केली. पण एक आठवड्यानंतर हळूहळू हळू ह्या सगळ्या इंटरोगेशनचा रोख जो होता हा असं कळायला लागलं की अभिनव भारत तर टार्गेटवर आहेच आहे, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कुठेतरी हे अडकवायचा प्रयत्न करतायत हे कळायला लागलेलं होतं. कारण त्यांचे प्रश्न तसे असायचे की तुम्ही संघाच्या शाखेत कधी गेलायत का, मग तुम्ही संघाच्या कोणत्या लोकांबरोबर उठता बसता, तुमचे काय संबंध आहे त्यांच्याबरोबर. मग मोबाईलची तपासणी केली गेली. मोबाईलमध्ये सेव्ड जे कॉन्टॅक्ट्स असतात आपले, त्याच्यामधला कोणता व्यक्ती किंवा कोणती स्त्री असेल तर ही संघाची आहे का, हिचा संघाशी काय संबंध हे आणि तुम्ही तुमचे काय संबंध, असं प्रत्येक 750च्या आसपास माझे जे कॉन्टॅक्ट नंबर्स होते त्याचा प्रत्येकाचं डिस्क्रिप्शन लिहून द्यावं लागलं होतं. त्यामुळे 15 एक दिवसानंतर हे नक्की झालेलं होतं की यांना संघाच्या कुठच्या तरी माणसाला अल्टिमेटली पकडायचंय. आणि इंटरोगेशन वाढत गेलं, मानसिक दबाव माझ्यावर वाढत गेला. इतरांचं जर का सांगायचं झालं तर मला काही साक्षीदार माहिती आहेत की ज्यांच्या मारहाण पण झाली, अपमानास्पद वागणूक दिली गेली. काही CA, ICWA असं अतिउच्च शिक्षित साक्षीदार आहेत ज्यांना मारलं गेलं, जमिनीवर बसवून ठेवलं जायचं, खाणं पिणं दिलं नाही जायचं, स्लीप डिप्रिवेशन ज्याला म्हणतात, रात्री झोपून नाही द्यायचे. त्यामुळे जे पोलिसांच्या दृष्टिकोनातनं ही बहुतेक स्टँडर्ड प्रोसिजर असते इंटरोगेशन घेण्याची कुठच्याही क्रिमिनलच्या, त्याप्रमाणे ते सगळं चालू होतं, थर्ड डिग्री वगैरे सगळं चालू होतं. याच्या कंप्लेंट्स ज्या आहेत, या कंप्लेंट्स काही साक्षीदारांनी इमिजिएटली 2009 किंवा 2010च्या सुमारास ह्युमन राईट्समध्ये केलेल्या आहेत. त्यामुळे आज काही लोक आमच्यावर आरोप करतात की भाजपाचं सरकार आल्यानंतर तुम्ही बोलायला लागलात, तर ती सत्य परिस्थिती नाही आहे. याच्या कंप्लेंट्स आम्ही 2009 2010 मध्येच केलेल्या आहेत सगळ्या. आणि माझ्या साक्षीच्या बाबतीत जर का सांगायचं झालं तर माझ्यावर दबाव होता संघाच्या लोकांचं नाव याच्यात घेण्यासाठी, की एखादी मीटिंग झाली कुठच्या तरी शहरामध्ये भारतातल्या असं सांगा आणि तिथे पर्टिक्युलरली हे आले होते आणि मग त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन दिलं, ते म्हणाले की हो असंच करायला पाहिजे, हिंदूंनी आता अटॅक करायला पाहिजे, असं कहाण्या ते आम्हाला सांगायचे. आणि दबाव माझ्यावर असा टाकला जायचा की हेच तू स्टेटमेंट लिहून दे किंवा मॅजिस्ट्रेट समोर तुला उभं केलं की तुला हेच बोलावं लागेल. पण मी या बाबतीत ठाम होतो की काय वाटेल ते जरी झालं तरी खोटी साक्ष मी देणार नाही. त्यामुळे काही एक साधारण 25 ते 28 दिवस इंटरोगेशन चाललं, त्यानंतर मला सोडून दिलं गेलं.
नेमकं तुमचं त्यामध्ये स्टेटमेंट काय होतं आणि तुमचा आणि RSSचा जवळजवळ कुठलाही संबंध नव्हता, तरी देखील तुम्हालाच का टार्गेट केलं जात होतं? अभिनव भारतचे काही लोक जे आहेत त्यांना काय यामध्ये टार्गेट केलं गेलं, नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
हे बघा, सुरुवात याची झाली मालेगावमध्ये सप्टेंबरमध्ये तो ब्लास्ट झाला. त्याच्यामध्ये मोटरसायकल होती, त्या मोटरसायकलची नंबर प्लेट किंवा काय चासी नंबर ही म्हणे साध्वीच्या नावावर रजिस्टर्ड होती, म्हणून पथक जे होतं ते साध्वी यांना अरेस्ट करायला गेलं. असं सांगितलं जातं की साध्वींनी त्यांच्या इंटरोगेशनमध्ये कर्नल पुरोहितांचं नाव घेतलं. आमच्या बाबतीत जर का तुम्ही विचाराल तर आम्ही ही सगळी घटना टीव्हीवर बघत होतो. साध्वींची ओळखच नसल्यामुळे मालेगावमध्ये ब्लास्ट झाला त्यानंतर आम्हाला काही फरकच पडलेला नव्हता. जसं इतर न्यूज आपण बघतो तशाच न्यूज आम्ही बघत होतो की कोणीतरी साध्वी आहेत, त्यांचं आता इंटरोगेशन सुरू झालंय असं टीव्हीवर यायचं. नंतर हळूहळू टीव्हीवर न्यूजला खाली त्या स्क्रोल ज्या होतात न्यूज, त्याच्यामध्ये असं यायला लागलं की पंचमढीमध्ये असलेल्या एका लष्करी अधिकाऱ्यावर संशय आहे म्हणून. आता आम्हाला माहिती होतं की कर्नल पुरोहित त्यावेळेला अरेबिक भाषा शिकायला पंचमढीच्या आर्मी ट्रेनिंग स्कूलमध्ये होते. त्यामुळे थोडासा मनात पाल चुकचुकते तसं व्हायला लागलं की हे तेच नाही आहेत ना पुरोहित.
आणि मग शेवटी 2-3 दिवसानंतर त्यांचं नावच यायला लागलं की त्यांना आता अटक होणार आहे आणि शेवटी अटक झालीच. त्यावेळेला असं वाटलं होतं की बहुतेक आता आपल्याला याच्यात गोवतील, पण तरी पूर्णपणे असं वाटलेलं नव्हतं, कारण कर्नल पुरोहित इंटेलिजन्स डिपार्टमेंटचा व्यक्ती असल्यामुळे त्यांची जे ऑफिशियल कामकाज चालतं त्याच्या संदर्भात हे काहीतरी असेल असं वाटलं होतं. आणि ऐन दिवाळीच्या आदल्या दिवशी मात्र घरात रात्री 9 वाजता ATSची गाडी आली आणि बोलावणं आलं असं आम्ही म्हणतो, आणि जे गेलो ते मग 28 दिवसानंतर परत आलो.
पण ह्याच्यात तुम्हालाच का ओढलं गेलं, नेमकं कारण काय यामागचं? म्हणजे तुम्ही देखील सर्वसामान्य नागरिक म्हणून news चॅनलवर बातम्या पाहत होता आणि अचानकपणे तुमच्याच घरी दिवाळीच्या दिवशी ATSचे सगळे अधिकारी येतात, काय नेमकं तुम्हालाच नेलं गेलं?
याचं कारण अस्पष्ट आहे की फक्त एवढंच आहे की एकंदरीत त्या 28 दिवसात किंवा नंतर सुद्धा जे अनुभव आले त्याच्यात असं कळायला लागलं की हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत, राष्ट्रवादी काहीतरी काम करणाऱ्या, या कुठच्या तरी संघटनेला ह्याच्यात जोडायचं आणि ते नाव पुढे करून शेवटी आमचे संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी कसे आहेत असं काहीतरी लिंक जोडायची आणि मे बी संघाच्या लोकांना, आता असीमानंदांना तर अटक झालीच झाली त्यावेळेला. असीमानंद हे वनवासी कल्याण आश्रमाचे पदाधिकारी होते. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनेला, ॲक्च्युली आमची अभिनव भारत फारच छोटी संघटना आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आम्ही तर 2007 मध्ये रजिस्टर झालेली आमची संघटना होती, 2008 मध्ये ही केस आमच्यावर लावण्यात आली. त्यामुळे तसं आश्चर्यकारक होतं की इतकी छोटी संघटना आहे, आत्ताच सुरू झालेली आहे की का झालं. पण मग नंतर विचार करता असं लक्षात आलं की कर्नल पुरोहित इंटेलिजन्स ऑफिसर आहेत, त्यांच्याकडे नक्की अशी काहीतरी माहिती असणार जी तत्कालीन सरकार त्यावेळेला जे होतं किंवा जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेविरोधात काहीतरी त्यांच्या हाती जर का लागलं असेल तर त्यांना टार्गेट करायचं. आता 2025 मध्ये जर का विचार केला, एक पॅटर्न तुम्ही जर का बघितलात तर ज्या लोकांनी ही कॉन्स्पिरसी रचली ते कायम आणि कायम लष्करावर डाऊट घेत आहेत.
बरोबर.
उरीचा जेव्हा अटॅक झाला त्यानंतर सर्जिकल स्ट्राईक झाले तेव्हा हीच लोक होती ज्यांनी प्रश्न विचारले की लष्करांनी नक्की केलं काय. बालाकोटचा हल्ला झाला तेव्हा यांनीच विचारलं की नक्की विमानांनी बॉम्ब जंगलामध्ये टाकले का खरंच अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. पाकिस्तान जे देत होतं तेच हे बोलतायत. त्यानंतर आत्ता ऑपरेशन सिंदूर झालं तेव्हाही हीच लोक प्रश्न विचारतायत की नक्की तुम्ही केलं काय. तर हा पॅटर्न त्यांचा 2008 पासून सुरू झाला की काय असं आज वाटतं की एका लष्करी अधिकाऱ्याला, तो सुद्धा इंटेलिजन्स ऑफिसर आहे, याला बॉम्ब स्फोटासारख्या खटल्यात गुंतवायचं. बरं, कर्नल पुरोहित हे साधे सुधे लष्करी अधिकारी नाही आहेत, गॅलंट्री अवॉर्ड विनर आहेत. आर्मीमध्ये एक पुस्तक असतं unsung heroes of Indian army म्हणून, त्या पुस्तकामध्ये कर्नल पुरोहितांचं नाव मेन्शन्ड आहे कारण त्यांनी काही कामगिरी अशा केलेल्या आहेत. फक्त असं असतं की इंटेलिजन्समध्ये काही कामगिरी अशा असतात की ज्याचा उल्लेख सरकारला पूर्ण मुक्तपणे करता येत नाही, म्हणून त्या अनसंग हिरोज ऑफ इंडियन आर्मीच्या पुस्तकात त्यांचं नाव मेन्शन्ड आहे.
त्यामुळे अशा एका इंटेलिजन्स ऑफिसरला गोवायचं, हिंदुत्ववादी संघटनेचे त्यांची लिंक एस्टॅब्लिश करायची आणि हिंदू सुद्धा दहशतवाद माजवतात असं अख्ख्या जगाला सांगायचं, हा कुठेतरी उद्देश होता. हे आता मात्र 100% पटलेलं आहे.
तुमची ज्यावेळेस चौकशी सुरू होती त्यावेळेस प्रामुख्याने असं देखील समजते की त्यांनी जाणून बुजून तुम्हाला मोहन भागवतांचं नाव घ्यायला लावलं. योगी आदित्यनाथ जे आता युपीचे मुख्यमंत्री आहे, त्यावेळेस ते खासदार होते, त्यांचं देखील नाव घ्यायला लावलं होतं. नेमकं ह्या मागचं सत्य काय?
माझ्यावर दबाव होता ते योगी आदित्यनाथ, असीमानंद आणि 3 अजून संघाचे मोठे लीडर्स आहेत त्यांची नावं घेण्यासाठी. त्याच्यातले एक जे होतं ते स्केच त्यांनीच हाताने काढलेलं स्केच होतं आणि त्याच्यावर काकाजी असं त्यांनीच नाव सांगितलेलं होतं की हे काकाजी आहेत आणि तुम्हाला हे भेटले, यांनी असं असं तुम्हाला शिकवलं.
तुम्हाला त्यांची काही कल्पना नव्हती.
हो, आणि मोहन भागवतजींचं नाव माझ्याकडनं काढायचा कधीच त्यांनी प्रयत्न नाही केला. आत्ता मी असं मीडियातनं ऐकतोय की मुजावर म्हणून कोणी ATS अधिकारी आहेत त्यांच्यावर दबाव टाकला होता की मोहन भागवतांना या केसमध्ये गोवायचं. माझ्या बाबतीत मोहन भागवत हे नाव नव्हतं.
योगी आदित्यनाथ यांच्याबद्दल काय विचारलं तुम्हाला?
योगी आदित्यनाथजी बघा, 2008 मध्ये आज योगी आदित्यनाथ हे जे मोठं नाव आहे, उत्तर प्रदेशचे CM आहेत आणि तसं विश्वात सुद्धा त्यांचं नाव आहे, तसं 2008 मध्ये नव्हतं. ते फक्त एक खासदार होते पार्लमेंटचे. त्यामुळे मला ते माहिती होते खासदार आहेत म्हणून, पण त्यांचं नाव ते का घ्यायला लावतायत याचं लिंक कळत नव्हती त्यावेळेला. पण सांगायचे असं की असं सांगा की जयपूरमध्ये तुम्ही गेला होता, तिथे अभिनव भारतची मीटिंग होती, तिथे योगीजी आलेले होते, त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन दिलं की हो करा, तुम्हाला काय करायचं ते, मी तुमच्या पाठीशी आहे, असं लिहून घेण्याचा आणि असं सांगून घेण्याचा प्रयत्न त्यावेळेला ते माझ्यामार्फत करत होते. पण मी या सगळ्या गोष्टीला त्याच वेळेला ठाम नकार दिला. एन्काउंटरच्या धमक्या देत होते CBI officers. त्यामुळे मन थोडंसं असं घट्ट झालेलं होतं की एनिवे जर का आपल्याला मारणारच असतील तर चुकीच्या लोकांना याच्यात कशाला अडकवायचं, त्यापेक्षा मेलेलं परवडलं. त्यामुळे त्या पद्धतीने मी काय त्यांच्यासमोर झुकलो नाही त्यावेळेला. पण जेव्हा कोर्टात माझी साक्ष देण्याची वेळ आली तेव्हा हे सगळी जी सत्य घटना घडलेली होती ही मी साक्षीने माननीय कोर्टाला डिसेंबर 2021 मध्ये माझी साक्ष झाली तेव्हा मी सांगितली.
आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जे निर्दोष म्हणून ज्यांची कोर्टाने मुक्तता केली त्याच्यातील एक प्रामुख्याने नाव येते पिंपरी चिंचवडचेच आहेत ते समीर कुलकर्णी. त्यांनी देखील तुमची पाठराखण केली. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आले होते की तुमच्याबरोबर जे घडलं तर त्यांनी तुमची पाठराखण केलेली. आता तुमची मागणी काय असणार आहे? कारण तुम्हाला देखील यामध्ये अडकवायचा प्रयत्न करण्यात आला होता, तुमची दिवाळी हुकली, तुमच्या कुटुंबावर प्रेशर होतं. नेमकं आता तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही ह्युमन राईट्सकडे देखील गेलेला आहात, काय मागणी असणार आहे आता तुमची?
हे बघा, माननीय NIA कोर्टाने कालच्या निकालामध्ये एक महाराष्ट्र सरकारला गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे SIT स्थापन करून परत एकदा पूर्ण या सगळ्या मालेगाव केसची चौकशी करावी असं आदेश दिलेला आहे महाराष्ट्र सरकारला. ती SIT स्थापन होईलच.
त्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, जे गृहमंत्री सुद्धा आहेत, यांना एक विनंती आहे किंवा हट्ट आहे की ही जी SIT form होईल, या SIT मध्ये आर्मीचा जनरल रँकचा एक तरी अधिकारी त्यांनी ठेवावा. कारण हे लांछन लावण्याचा जो प्रकार आहे हा फक्त हिंदू समाजावर नाही आहे, हा त्यांनी लष्करावर लावण्याचा पण प्रयत्न केलेला होता. एका इंटेलिजन्स ऑफिसरला त्याच्यामध्ये गोवलेलं होतं. त्यामुळे ही जी SIT आहे ही जर का पूर्णपणे न्यूट्रल जर का चौकशी करायची असेल तर याच्यामध्ये एक लष्करी अधिकारी सुद्धा असला पाहिजे आणि तोही जनरल रँकचा असला पाहिजे, अशी माझी मागणी राहील आता. आणि राहता राहिला जो कलंक लावलेला आहे तो हिंदू समाजावर, तो काल पुसला गेला. हिंदू समाज इतका प्रगल्भ समाज आहे की एक काळ असा होता की हिंदू समाजाने सुद्धा आम्हाला वाळीत टाकलेलं होतं, काही घटकांनी वाळीत टाकलेलं होतं. मी अशी अपेक्षा करतो की इथून पुढे माननीय कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्याचा मान राखून आम्ही खरंच निर्दोष होतो. हे आम्ही वारंवार गेले 17 वर्ष सांगतोय. हे त्या समाजाची घटक आहेत, हिंदू समाज, ज्यांनी आम्हाला वाळीत टाकलं होतं, त्यांना आता समजलं असेल तर परत एकदा खेळीमेळीनी एकत्र येऊन आम्हाला सामावून घेण्याची मी रिक्वेस्ट करतो त्यांना.
आता ही संपूर्ण केस आता संपलेली आहे, सर्वजण बाहेर आलेले आहेत, तुमचं देखील नाव आता वगळण्यात आले. मात्र तुम्हाला ज्यांनी अडकवलं ते तुमचा आरोप कोणावर असणार आहे? म्हणजे कोणी तुम्हाला ह्यामध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवायचा प्रयत्न केला, काय काय माहिती आहे तुम्हाला याबद्दल?
मी एक गोष्ट स्पष्ट करतो की मी साक्षीदार आहे, मी आरोपी नव्हतो.
नाही नाही, आरोपी नाही, पण तुमचं देखील नाव त्यामध्ये जोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, तुमच्याकडून जाणून बुजून जे आहे तुमच्यावर प्रेशर टाकण्यात आलं होतं त्या निमित्ताने.
त्यामुळे मी हे बघा, एखादी यंत्रणा असते, ATS Maharashtra ही एक यंत्रणा असते, तिथे कोणी एक व्यक्ती नसतो. त्यावेळेला तरी हे जाणवत होतं की यांचा कोणीतरी एक आताच्या नवीन भाषेत सांगायचं झालं तर आका आहे आणि त्या आकाकडनं हे सगळे ATSचे अधिकारी इन्स्ट्रक्शन्स घेत आहेत आणि त्यानुसार एकंदरीत सगळी कारवाई चालली आहे. मी फक्त स्पेक्युलेट करू शकतो, मी असा आरोप करू शकत नाही की याच्यामागे काँग्रेस आहे. स्पेक्युलेशन असं करू शकतो की तुम्हाला जर का आठवत असेल तर हेमंत करकरे यांनी मीडियामध्ये तक्रार केलेली होती की त्यांना काही हिंदू संघटनांकडनं धमकीचे फोन येत आहेत. तर मी नेहमी असा विचार करतो की एखादा IPS अधिकारी मुळात धमक्यांना घाबरला नाही पाहिजे, तसं त्यांचं ट्रेनिंग असतं. आणि हेमंत करकरे अतिशय वरिष्ठ पोलीस अधिकारी होते. दुसरी गोष्ट, एखाद्या IPS अधिकाऱ्यांनी काय केली असती तर धमक्यांचे फोन आलेत म्हटल्यानंतर जो लीगल कोर्स असतो, म्हणजे FIR दाखल करणं, त्याची चौकशी सुरू करणं, ते त्यांनी न करता त्यांनी मध्य प्रदेशमधले एक काँग्रेसचे लीडर दिग्विजय सिंग यांना फोन केले, असं दिग्विजय सिंगांनीच सांगितलेलं आहे, मीडियामध्ये आहे ते. आणि दिग्विजय सिंगांना त्यांनी सांगावं की हिंदू संघटना मला धमक्या देत आहेत. मग त्यांनी हे सगळं कारवाई करायची सोडून ते एका काँग्रेस लीडरशी का बोलत होते फोनवर? दिग्विजय सिंग त्यांना वाचवण्याकरता येणार होते का? दिग्विजय सिंगांचा काही हिंदू संघटनांवर होल्ड आहे का की जेणेकरून ते हिंदू संघटनांना सांगतील की अरे बाबा धमक्या देऊ नका म्हणून? असं काय लिंक होती की हेमंत करकरे दिग्विजय सिंगांशी बोलत होते?
मग स्वाभाविक अशा काही घटना घडत होत्या की जेणेकरून ही बोटं सगळी जी आहेत ती त्यावेळच्या काँग्रेसच्या लिडरशिपकडे जातात. दिग्विजय सिंग, त्यानंतर चिदंबरम पार्लमेंटमध्ये म्हणाले की हे भगवा दहशतवाद आहे. सुशील कुमार शिंदेंनी पण सांगितलं, पण सुशील कुमार शिंदेंनी नंतर एका मुलाखतीत असं सांगितलं की माझ्यावर दबाव आहे की हा भगवा दहशतवाद आहे म्हणून सांगा. म्हणजे जी काँग्रेस जी म्हणत होती की आतंकवादाला कोणताच रंग नसतो, तो एक भगवे वस्त्र नेसणारी साध्वी अटक झाल्यानंतर मात्र म्हणायला लागला की हिंदू सुद्धा दहशतवादी आहेत. तेव्हा ते असं नाही म्हणाले की हे दहशतवादी आहेत, हे क्रिमिनल आहेत, यांना रंग नाहीये. त्यामुळे हे सगळं समीकरण तुम्ही जर का बघितलं तर हे मुद्दामून असं रचलेलं आहे असं वाटतं. आणि हिंदू दहशतवाद कुठेतरी पुढे आणायचा. राहुल गांधी त्यावेळेला एका अमेरिकन अँबॅसेडरला बोलले होते की भारतामध्ये सगळ्यात मोठा त्रास किंवा दहशतवाद जो आहे तो हिंदूंचा दहशतवाद आहे, लष्कर ए तोयबापेक्षा जास्त हिंदूंचा दहशतवाद आहे असं राहुल गांधींनी अमेरिकन अँबॅसेडरला सांगितलं होतं. विकिलीक्सवर ते त्यावेळेला बरंच गाजलेलं होतं. म्हणजे यांच्या डोक्यात चाललं काय होतं नक्की, की हिंदूंना दहशतवादी प्रूव्ह करायचंय की काय असं चाललेलं होतं. आणि म्हणून आज असं म्हणता येईल स्पेक्युलेशन्सच्या आधारावर की या सगळ्या कॉन्स्पिरसीच्या मागे त्यावेळेचं काँग्रेसचं नेतृत्व होतं.
निश्चितच आपण पाहतोय मिलिंदराव जोशी यांनी आपली रोखठोक भूमिका या संपूर्ण प्रकरणावर दिलेली आहे. खरं तर आपण पाहतोय त्यांना देखील ATSच्या मार्फत चौकशी दरम्यान बोलवलं गेलं होतं. मात्र आपण जर पाहिलं तर त्यांच्यावर दबाव टाकण्याचा देखील प्रयत्न झाला होता की या संपूर्ण प्रकरणामध्ये काही RSSची मंडळी असेल, त्याचबरोबर UPचे आत्ताचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं नाव जे आहे त्यांच्या तोंडून काढायचा जो आहे त्यांच्यावर दबाव केल्याचा देखील आरोप त्यांनी यावेळेस केलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, त्यांनी जे ह्युमन राईट्सकडे तक्रार केली होती की जो त्यांच्या लोकांचा आणि त्यांचा जो छळ झाला यामध्ये त्यांना आता न्यायाची अपेक्षा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.